पक्ष हा प्रमुख पक्ष आहे आणि जयंत पाटील हे दिग्गज नेते आहे. पक्षाला असे धक्के बऱ्याच वेळा मिळाले, पण पंडित शेठ हा फुल टाइम काम करणारा, राजकारण करणारा व्यक्ती आहे. मी बिझनेस सांभाळून राजकारण करत नाही. मी आज गेली पाच सहा वर्ष मी सत्तेपासून दूर होतो, तरी पण माझी एवढी लोकप्रियता आहे, ही झाकी आहे. हर पिक्चर बाकी आहे. मी कधीच कोणाला, मी कालच मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, शेतकरी कामगार पक्ष हा काही संपणारा नाही. आमच्या बरोबर काही पक्षाला मानणारे सगळे लोक नाही, पण आमच्या येण्याने जिल्ह्यामध्ये वातावरण बदलेल आणि मला निश्चित खात्री आहे. मी विदाऊट इंजिन माझा डबा चालत होता, आता धारप साहेबांचा डबा आहे, त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण यांचं इंजिन आहे, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल. काही पत्रकारांना विचारलं पंडित शेठ इथे दिसला पाहिजे, ते पक्ष ठरवेल, लोक ठरवतील. शेवटी लोकशाहीमध्ये लोकांना काय पाहिजे हा विचार करायला पाहिजे. आम्ही शेतकरी कामगार पक्ष, कैलासवासी दिबा पाटील, दत्ता पाटील, प्रभाकर पाटील, मीनाक्षी पाटील हे अंतुले साहेबांच्या विरुद्ध आमची ताकद होती. पण पक्षांनी वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या आघाड्या केल्या. त्या आघाडीच्या माध्यमातून जे खासदार झाले त्यांनी raigad जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्यांना नेस्तनाबूत केले आणि आज आमचे कार्यकर्ते आज पण आमच्याकडे हजारो कार्यकर्ते, तुम्हाला येत्या काळात ते दिसेल. मी कुठल्या पक्षावरती टीका टिप्पणी करत नाही, असे प्रसंग येत असतात. पण आम्ही ज्या पक्षामध्ये गेलो त्या पक्षाचं आम्ही निष्ठेने काम करू आणि येत्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचं चित्र स्पष्ट होईल. पंडित शेठ अस्वाद पाटील, सतीश धारप, प्रशांत ठाकूर, धैर्यशील दादा यांची raigad जिल्ह्यामध्ये काय ताकद आहे आणि रवींद्र चव्हाण यांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे raigad जिल्ह्यातील तमाम लोक जी आमच्याबरोबर गावं होती, जे सत्ताधारी लोक होते ते त्या गावाला विकासापासून वंचित ठेवत होते. आज माझा मॅनिफेस्टो असा आहे की सर्वसामान्य जनतेचा विकास आणि जे raigad जिल्ह्यामध्ये अपूर्ण प्रकल्प आहेत, alibag तालुक्यामध्ये सामरकोंड धरण असेल, त्याचबरोबर उमटे धरणाचा गाळ असेल, alibag वडखळ रस्ता, छत्रपती शिवाजी महाराजांचं राजधानीचं ठिकाण असणारं जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजधानी कारभार होतो, पण आज तो रस्ता चार पदरींनी जोडलेला नाही. भारतातील एकमेव जिल्हा असा आहे की तो चार पदरींनी जोडला नाही. alibagला पर्यटक येतात, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक येतात, पण रस्त्याची अवस्था आहे. त्याचबरोबर वडखळ ते थळ हा रेल्वे मार्ग प्रवासी व्हायला पाहिजे याच्यासाठी अनेक खासदारांनी आश्वासित केलं, पण त्याची कारवाई झाली नाही. माझे सहकारी धैर्यशील दादा पाटील स्वतः खासदार आहेत, मी त्या गोष्टीचा पण पाठपुरावा करीन आणि खऱ्या अर्थाने मला जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं मी निश्चित सोनं करीन. शेतकरी कामगार पक्षाबद्दल माझी काही टीका टिप्पणी नाही, कारण त्या पक्षाने मला बराच संधी दिली, जयंत पाटलांनी पण मला संधी दिली. मिळालेल्या संधीचा फायदा श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेसाठी केला. पत्रकार मित्रांनो, मी सांगतो, आमदार झाल्यानंतर त्यांच्या संपत्तीत वाढ होते. मी आमदार होण्यापूर्वी धारक माहिती आहे, मी शेठ होतो, पण आमदार झाल्यानंतर संपत्तीमध्ये घट होणारा भारतातील एकमेव आमदार हा पंडित शेठ आहे. मी पाच वर्ष पाच वर्ष विधानसभेत होतो. देवेंद्र फडणवीस, बावनकुळेजी, रवींद्र चव्हाण यांना विचारा, पंडित शेठनी एकही पत्र स्वतःच्या स्वार्थासाठी दिलेलं नाही. आणि मी प्रवाहाच्या विरुद्ध एवढा वर्ष काम केलं, लोकांना प्रश्न पडला, अरे पंडित शेठ तुझा वडिलांचा पक्ष काय सोडलं? जरूर माझा पक्ष माझ्या वडिलांनी, आईने, माझ्या बहिणींनी वाढवला, पण पक्षात ज्या पक्षासाठी मी काम केलं, ज्या कार्यकर्त्यांसाठी मी सत्तेची सत्तेपासून दूर झालो, पण त्या कार्यकर्त्यांनी माझी किंमत ठेवली नाही. आणि म्हणूनच मला आणि ज्यांच्या विरुद्ध मी लढाई केली त्या पक्षाने माझं कौतुक केलं, पंडित शेठ तू आमच्यामध्ये टीम मध्ये पाहिजे. जसे I P L चे मॅचेस होतात त्यांचा खेळाडूंचा लिलाव होतो, पण माझा काय लिलाव झालेला नाही. मी विदाऊट लिलाव आज या पार्टीमध्ये, अहो आता महाविकास आघाडीचे बत्तीस जागा आल्या, आम्ही एक पण सीट मागितली नाही. आम्ही धारक त्याचे साक्षीदार आहेत, धैर्यशील पाटील साक्षीदार आहेत. मी आदरणीय गीते साहेबांच्या टोकाला जाऊन काम केलं, पण गीते साहेब पडल्यानंतर मी फोन लावला, फोन पण उचलला नाही. आणि ज्या सुनीलजी तटकरे यांच्या विरुद्ध मी काम केलं, त्यांनी तात्काळ फोन उचलला. महाविकास आघाडीमध्ये नाराजीचं कारण आहे की लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आमचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या विरुद्ध म्हणजे मिलिंद नार्वेकर पी ए यांना तिकीट दिलं. अरे मग आम्ही कशाच्या आधारे आघाडी करायची? लोकांना वाटतं पंडित भांडत बसून दे, आम्ही मजा करायची, आणि त्याच्यामुळे हा प्रश्न पडला. तुमचा दुसरा प्रश्न असा आहे की शेतकरी कामगार पक्षाचे जे नेते होते भाई उद्धवराव पाटील, दिवा दिबा पाटील, दत्ता पाटील, दिग्गज मीनाक्षी पाटील, मोहन पाटील, बरीच यादी आहे. ते लोक निर्णय प्रक्रियेत सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करत. शेका पक्षाचे जे एस पी जाधव आहेत ते पक्षाचे आमचे प्रमुख आहेत.
पण त्यांनी एकही निवडणूक जिंकलेली नाही. जे कोरडे साहेब आहे त्यांनी पण निवडणूक लढवली नाही. आणि ते बसून तुम्ही निर्णय घेता. आम्हाला विश्वास आहे, मी फक्त पक्षाकडे तिकीट मागितलं होतं, तर पक्षाचा राज्य चिटणीस मंडळाचा मी सदस्य होतो. लोकशाहीमध्ये मिटिंग झाल्याशिवाय त्याचा निर्णय होत नाही. जिल्हा चिटणीस झाला, जिल्ह्याची मिटिंग लावून दिली नाही. त्याच्यामुळे ज्या पक्ष नेतृत्वावरती माझ्यावरती जर विश्वास नसेल तर मला हा निर्णय घ्यायला लागला. पण माझ्या निर्णयाचा फायदा महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांना होईल, लोकांना होईल. आणि माझ्या ज्ञानाचा वापर, पंडित शेठ दिसायला लहान आहे, पण पंडित शेठची बुद्धी रायगड जिल्ह्यामध्ये धारप साहेबांना माहिती आहे. धारप साहेबांची बुद्धी आणि पंडित शेठची बुद्धी दोन एकत्र आले की वेगळा विकास होईल. जबाबदारी नाही, ते पक्ष नेतृत्वाची जबाबदारी आहे. आणि रायगड जिल्हा तुम्हाला विचारलं म्हणून मी सांगतो, रायगड जिल्हा छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानीचं ठिकाण आहे. माझी अपेक्षा आहे बऱ्याच दिवस मी आता नव्याने पक्षात गेलो, पक्षाचे नेतृत्व मगाशी चव्हाण साहेबांनी सांगितलं पार्लमेंटरी बोर्ड ठरवत असतं, हे युतीचं सरकार आहे. पण मी कालच मुलाखतीमध्ये तो प्रश्न मांडला की रायगड जिल्हा महाराष्ट्र दिन एक मे रोजी आहे, तर एक मे रोज रोजी अधिकृत पालकमंत्री त्या खुर्चीत बसला पाहिजे, त्यांनी झेंडावंदन करायला पाहिजे. डेली वेजेसचा पालकमंत्री असता कामा नये. त्याच्यामुळे तर ते आघाडीचा निर्णय घेणं काही माझ्या हातात नाही. मी आणि युतीमध्ये कुठल्या पक्षाने काय काम करायचं, मी येताना मला वेळ झाला इथे चर्चा करताना, मी त्यांना पहिलंच क्लिअर केलं, कारण मला मानणारा बराचसा वर्ग हा दक्षिण रायगडमध्ये भरपूर आहे. माझ्या वडिलांची, बहिणीची अनेक कार्यकर्ते गेली अनेक वर्ष सत्ता नसल्यामुळे जी वंचित राहिले आहे त्यांना न्याय मिळेल. आणि मी अगोदरच माझ्या भाषणात सांगितलं, मी पंडित शेठ आजपर्यंत स्वतंत्र होतो, आता मला पक्षाचे नियम फॉलो करायला लागतील, त्याच्यामुळे ते पक्ष काय निर्णय देईल. पण मी निश्चित सांगतो, भाजप अस्वाद पाटील, पंडित शेठ पाटील, बरेचसे जिल्हा परिषद मेंबर माझ्या बरोबर आले. मी मी बऱ्याच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केलेलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गावामध्ये मला जोडणारी बहुसंख्य लोक येतील. आणि तुमचं शतप्रसिद्ध, मी नवीन शब्द आहे माझा, काय मी डाव्या पक्षात काम केलेला माणूस आहे, पण निश्चित मी दिलेला शब्द आणि तुमच्या माध्यमातून सांगतो की हा शेवटचा पक्ष, मी अद्यापर्यंत पक्ष प्रवेश कुठे केला नाही. माझा जन्म एक मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी झालेला आहे. माझा डीएनए हा काँग्रेसच्या विरोधात आहे. शेतकरी कामगार पक्षाने वेगवेगळ्या पक्षाबरोबर आघाडी केली, त्या आघाडीचा फायदा त्या आघाडीच्या लोकांना झाला, पण पक्षाचे हजारो कार्यकर्ते देशोधडीला लागले, म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.